बिग बॉस सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यात प्रेक्षक उत्सुक असतात. तर हे सदस्यसुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर काही सदस्य अनेक मुलाखतींमधून व्यक्त होताना दिसतात. तर आता तिसऱ्या पर्वाची सदस्य स्नेहा वाघ हिनेही एका मुलाखतीत आपलं रोखठोक मत मांडलंय. स्नेहा ही तिसऱ्या पर्वात दिसून आली होती आणि आविष्कार व स्नेहा यांच्यातली भांडणं तर जय आणि स्नेहाची मैत्री चांगलीच चर्चेतही आली होती. तर स्नेहाची सारंगी बिग बॉस बोलण्याची स्टाईलही खूप फेमस झाली होती. तिच्या पर्वात काहींना तिचा खेळ आवडला होता तर काहींना नाही. पण बहुचर्चित असणाऱ्या स्पर्धकांपैकी ती एक स्पर्धक होती हे नक्की. तर आता स्नेहा निक्की आणि वर्षा उसगावकर यांच्याबद्दल बोलताना दिसली. स्नेहा म्हणते, मैंने ऐसा सुना था कि मराठी मेंटलिटी ऐसा कुछ, तो मुझे बस निक्की तांबोली से इतना पूछना है कि वो भी मराठी है, तांबोळी भी महाराष्ट्रीयन है ना? आणि वर्षाताईंबद्दल विचारल्यावर ती म्हणते की वो बहुत सीनियर एक्टर है और हम जब भी मिले हैं रिस्पेक्ट से मिले हैं.